मग आज जरा लवकर घरी जाणार आहे. तर जाता जाता आलतो आपल्या गाना भाऊकडं. बाळा दात दाखव, बाळाचे दात दाखव. दात दात कुठे गेले तुझे? आपल्या भैयाकडे आलो होतो पाणीपुरी खायला.
ज़्यादा दूर नहीं है, 50 किलोमीटर.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. अँड सकाळ सकाळ आपला अवतार भागा झाला आहे, केस वल्ले आहेत म्हणून असं दिसतंय. तर आत्ता चाललेलो आहे विजिटला. <clears throat> Visit वगैरे मारून मग जाऊ कुठंतरी. बघा ऊन पडते तोंडावर. विजिट वगैरे मारून जाऊ कुठंतरी. पुढं पुढं बघा आता करतो स्टार्ट. अँड नाश्ता पाणी झालेले आहे, आता निघतोयच मी जस्ट. केसच लई घाण दिसायला लागलेत गाईज, आज करतो स्टार्ट. तर विजिट वगैरे मारून झालते. मग आज जरा लवकर घरी जाणार आहे. तर जाता जाता आलतो आपल्या गाणाभाऊकडं. गाणाभाऊला भेटून जाऊ घरी. <clears throat> गाणाभाऊ अजून आला नाही. अरे ऊन चमकायला लागले. तर झालते आपले विजिट वगैरे सगळं म्हणजे झालं नाही. आज हाफ डे घेतला. आपल्याला संध्याकाळी इव्हेंट आहे, तर इव्हेंटला जायचं आहे. आणि आता जाता जाता आलतो गाणाभाऊकडं. मग गाणाभाऊ येतोय म्हणून थांबलोय. <clears throat> येतोय खाली म्हणून थांबलोय जरा वेळ. गॉगल घ्यायचा होता गाणाभाऊच्या गाडीत, गॉगल राहिला त्या दिवशी. तर निघालोय गाईज आणि चाललोय इव्हेंटला. इव्हेंट करायचा आहे, आपलं काम आहे इव्हेंटचं. पुढं पुढं बघा कळत तुम्हाला. आता देव रोडमध्ये आहे बघा. तर बघा पुढं पुढं इव्हेंट करू तेवढा. मॅडे भाऊ आला आपल्या ब्लॉगमध्ये. घे भाऊ गाडी पटक्यान, फुगे घेऊन. रस्ता काय आहे ना तुमच्या इथं?
नाही.
मग?
तसं नाही.
मग?
टू व्हीलर वरती रे, टू व्हीलर वरती जायचंय ना.
कुठे टू व्हीलरवरती?
ले पासून लडाख पर्यंत.
बुलेट घेऊन. मशीन लावलेली आहे आपल्याला इथं. असं डेकोरेशन करायचं सगळं. <clears throat> इथं कमान मारायची आहे, आतमध्ये फुगे लावायचे ते, आणि इथं दोन पिलर लावायचे ते, इथं एक तिथं एक. तर आता इथं फुगे फुगवायलाच काय नाही म्हटलं, इथं गाडी लावावी. अँड गाडी लावून इथं डायरेक्ट मशीन ठेवून फुगे फुगावता येते ना आपल्याला. तर करतो आता जुगाड काहीतरी आणि फुगे फुगवतो. व्लॉग बघा पुढं पुढं. असा जुगाड केला आपण, गाडी लावून इथं मशीन ठेवलेली. आता इथं फुगे बलून फुगून घेतो मी, इथं लावायचे ते आपल्याला. तर बघा. ए काय इकडे?
अगरबत्ती घ्यायची काका, अगरबत्ती पाहिजे.
काही पोटा पाण्यासाठी कष्ट करायला आण. बाळा दात दाखव, बाळाचे दात दाखव. दात दात कुठे गेले तुझे? दात कुठे गेले दात? तिकडे नाचणे. आपल्या भैयाकडे आलो होतो पाणीपुरी खायला.
उदयपुर से तो मेरा गाँव यार ज्यादा दूर नहीं है, 50 किलोमीटर।
50 किलोमीटर. भैया हाय बोल हाय. येडा मांजर झोपलेला आहे बघा इथे, येडा मांजर. ए तो म्हणतो मला नाही उठायचं. आलोय गाईज घरी अँड <clears throat> आवरलंय वगैरे. आणि आता करतो कालचा व्लॉग एडिट आपला, जो उद्या पोस्ट होईल, दिसेन तुम्हाला उद्या. तर <clears throat> बघा पुढं पुढं केलं तर काही तरी करण, नाही तर आजचा व्लॉग इथंच एंड करून टाकन. झाला तर इथनं एंड होईन, नाहीतर <clears throat> बघा पुढं जर काय केलं तर करण. कारण आर्यन आणि सार्थक येते, कारण ते गेलेले आहेत तिकडे हिंजवडीला. आले आले तर मग कुठं गेलो तर सांगता येत नाही, गेलो तर जाऊ पण शकतो, नाहीतर नाही पण. तर बघा पुढं पुढं.